गाडी बघ कसली टाकला त्यांनी.
रामेश्वर मंदिर, ओ my God. तरी पॉवर स्टेअरिंग नाही हो.
हो.
रामेश्वर मंदिर. आईला तो गोप्रो टाकला तर गोप्रो तिथेच ठेवला. कुठं एंट्री रे? मस्त आहे रे तलाव बिलाव. इथनं ते एंट्री आहे का? इथेच चपला काढायच्या का? इथेच काढायच्यात मला वाटतं, पण बाकीच्यांनी काढलं नाहीत कुठे.
नाही नाही, आतमध्ये.
सेलिब्रिटी येतात नंदिनी काकीला.
अरे तो जरा फेमस आहे ना,
नंदिनी काकी ती स्वतः सेलिब्रिटी आहे भावा आता.
के अरे केदार, गुगलवर हे कर ना, रिव्ह्यू देतात ना लोक, कॉस्टली आहे की नाही.
फेमस आहे ते इंस्टाला फेमस आहे ना.
बाबा म्हणजे भावा आपल्याला अलिबागला जायला लागेल. पस्तीस चाळीस किलोमीटर असेल इथून.
इतना नाही परवडेगा रे बाबा. ओ धूम धूम धूम. या या बाजूला आहेत ना, म्हणजे समुद्र किनारी असं जरासं हे मंदिरं जाम चांगले आहेत रे, म्हणजे अशी.
पुरातत्व आहे, बांधकाम वगैरे आता कौलारू.
हा, आणि कौलारू मंदिर आपल्याकडे अशी नाही दिसत.
गिरनार पर्वतचं का लावलंय?
काय म्हणजे
त्यांच्या अनुषंगाने चला.
दिव्य येथे जेथे प्रचिती.
दिवत्वाची जेथे प्रसिद्धी.
चलो के इधर जाते शिव मंदिर.
एवढ्या काय रेट असतात त्याला ते मुंबईमध्ये नाही इकडं.
तेवढ्या रुपयामध्ये तुला मच्छी चांगली घरी जाऊन म्हणून
मग काय ते काल दादा दोन हजार
ते आता तुझ्या सेल्फी साठी एवढे पैसे द्यायचे.
सुरमईचे असले मोठे पीस घरात.
या रस्त्यावर ना आबा बाबा मंदिर
तो बघ तो बघ म्हणते.
अरे मस्त बनवलं ते बिल्डिंग सारखंच बनवलं.
असं युटर्न आहे. पावसाळ्यात जास्त अट्रॅक्टिव्ह दिसत असेल मला वाटतं.
हा त्यातलं तेव्हाच फोटो आहे.
तुला मोठा नाही वाटत का जरा मोबाईल?
असा इकडून आहे.
अच्छा मग
अरे तो आपण कधीतरी हातात घेतो म्हणून आपल्याला वाटतं तसं.
काम कसले होतात बाबा. गेम बिम खेळला तर एकच नंबर आहे.
हे इथेच लावायची काय?
पण नाही गेम खेळत रे मी तर, काय सिरीज बिरीज पण नाही बघत.
नाही आतमध्ये जातो ना
हे केदार
तुझ्याकडे आता आयफोन आहे ना, त्याला म्हणतो
बाबू, गाडी जाते आतमध्ये.
जातो.
केदार
हा
बोले इथे लावायची तर बोलते नाही नेतो आतमध्ये, इको आहे.
हा, इथं या हा आयटेन असते तिथं बाहेर कारवाई बॅनरच्या खाली लावली असती.
I T असती तर आई शपथ आईला कुठला रे रस्ता आणला तो माहितीये केदार?
चालत आपण.
हे त्या बीचवर माहितीये काय आपण टाकलेली दोघांनी रस्ता हे करून. हा आई शपथ तेव्हा काय कुठनं आणली कुठनं आणली.
म्हणजे काय आणली आहे घरी गाडी माझी नवीन आहे आहे इको घे तर टाक, इको टाक, इको हे टाक.
काय तर टाक. काय आश्रम विश्रम आहे का काय? याच्यावरती तो मंदिर आहे ना शंकराचं. हा करो बघ ना कसला दिला जांभा दगडाचा, कन्स्ट्रक्शन साईज केलेलं.
वरून असं फ्लॅटच आहे ना रे, मग तो कर्व मारून त्यांनी फ्लॅट केलाय.
हॉटेल सह्याद्री
नाही उमेश.
Umya, where is hotel Umya? बंद कर आता.
तू बोलला लाव आणि आता लागला रेंज आले तर
हा उमेश नाक हे लाईट लाईट खा.
लाईट किती खाणार दादा लागेल ना खाली बाबा.
इथे उमेश स्नॅक्स सेंटर. हे लाईट लाईट खाय.
आपण त्या पाटील खानावळला जेवलेलो काय? नाही, मी आणि आम्ही जेवलेलो.
ते पाठी बघा.
बाई
पावाला पावाला उडवला.
बाईक गाडी फिरव फिरव.
नहीं लग रहा है, नहीं लग रहा है, आने दे, नहीं लग रहा है, आने दे.
नहीं लग रहा है, नहीं लग रहा है, नहीं लग रहा है,
अरे लग गई. अरे बाबा रिक्षावाल्याला काढ
नाही नाही लागणार, नाही लागणार.
नाही ओ ए पट्टीचे ड्रायव्हर, पट्टीचे ड्रायव्हर.
ठेव काहीतरी एवढा कुठं
काय काय काय
त्याच्यात मारामारी कांदा देत नाही मला.
मारामारी मारामारी करायची, मारामारी करायची आपल्याला.
ए, ही नवीन राईड आली मला वाटते.
हम्म
ती ब- बघितले मी.
उभं राहायचं का त्यात?
हा, उभं राहून आहे ती.
पुढे बसतात पण.
पुढे बसलेत पण बघ.
रेमटो दे बघ.
मजा नाही, पण पाणी असं आलं पाहिजे तोंडावर.
हा, इथे वरती एक शिल्प आहे, कसलं आहे माहीत नाही, पण या किल्ल्याच्या भिंतीवर इकडे शिल्प आहे.
हा आहे काशीद.
काशीद.
कपा कपा आलो आपण.
काशीत गाल द्या.
ए भाई, आपली केवढा ॲटिट्यूड दाखवतोस इको मध्ये रे चालेल.
कशामध्ये?
इको मध्ये एवढा ॲटिट्यूड दाखवतो तो.
अरे त्यांच्या गाड़ी कौन सा भी रहने दो, एटीट्यूड तो वही है.
हे ही ही गाडी आहे आज आमची, ही ही जी दिसते ती गाडी आहे आमची.
हाँ, यस, दिखने के लिए वो है, एक्चुअली है. ए, चल आदरा.
स्पेशल ऑफिसर, स्पेशल, हाय शपथ. <laughs>
स्कॉर्पिओ वाटली काय?
इथे आमची ट्रिप संपन्न होत आहे.
पण कडक कडक कडक.
पण.